ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
यावेळचं पावसाळी अधिवेशन खऱ्या अर्थानं गाजलं ते सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी नव्हे, तर फक्त आणि फक्त मारामारींसाठी गाजलं. मंत्र्यांनी असेल, आमदारांनी असेल, त्याच्यावर माफीनामा केला, पण जो कार्यकर्ता होता तो दाढीला गेला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. ही खरी तर लोकशाही आहे. खरं तर पोलीस दलानं या सखोलपर्यंत जाऊन हा कार्यकर्ता कोणाचा होता तिथपर्यंत जाऊन चौकशी करणं गरजेचं होतं, पण वरवर चौकशी करून हे प्रकरण खरं तर दुसऱ्याच्या माथी मारून मिटवलेलं अशी जनभावना तरी आत्ता सध्या जनतेत आहे. आता विशेष म्हणजे या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काहीतरी निर्णय होईल या अपेक्षेवर बिचारा खरं तर बळीराजा होता, पण त्या पूर्णपणे हा भ्रमनिरास झाला. ह्याचं कारण असं आहे की अधिवेशनात कुठल्याही म्हणजे सत्ताधारी असू देत किंवा विरोधक असू देत, कुणीही या प्रश्नावर, कर्जमाफीच्या प्रश्नावर खऱ्या अर्थानं आवाज उठवला तितक्या ताकदीनं उठवला नाही, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहत नाही. विशेष म्हणजे ज्या महाराष्ट्रात आपण ज्यांना बळीराजाला पोशिंदा म्हणतो त्याच्याकडेच दुर्लक्ष करून फक्त मतासाठी वापर करून घ्यायचा, एवढंच खरं तर ह्या लोकशाहीतलं दुर्दैव फार मोठं आहे. आणि सगळे राजकीय पक्ष त्याला खरं तर सहभागी आहेत असं म्हणायला काय हरकत नाही की ज्या पोटतिडकीनं तुम्ही विरोधकांनी इतर प्रश्न मांडले त्या पोटतिडकीनं खरं तर विरोधक म्हणून तुम्ही बळीराजाचा प्रश्न मांडायला होता, तिथं कमी पडलात की काय, ही जी बळीराजाच्या मुखातून पडणारी प्रतिक्रिया आहे ती फार कडवट आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला भविष्यात कदाचित भोगावे लागतील. याचं कारण असं आहे की मारामाऱ्या झाल्या त्याच्या फार मोठ्या बातम्या झाल्या, पण आत्महत्याच्या बातम्या कुठं फारशा गाजतात किंवा येतात असं होत नाही. हे खरं तर लोकशाहीतलं दुर्दैव म्हणावं लागेल आणि बळीराजाचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही जर बघितलं तर मागच्या वेळेला कर्जमाफी झाली, ती कर्जमाफी कशा पद्धतीने केली जाते ह्याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला मी सांगतो. ह्याचं कारण असं आहे की बळीराजा हा मार्चमध्ये ज्या वेळेला बँका तगादा लावतात की कर्ज भरा कर्ज भरा, त्यावेळेला नवं जुनं केलं जातं कर्ज, आणि सोसायट्याचे जे सचिव असतात ते कर्ज नवं जुनं करण्यात, म्हणजे माझं या वर्षाला वेळेला जर कर्ज 10,000 आहे तर पुढच्या वर्षासाठी मला कर्ज मी 15,000 करतो, 10,000 वसुलीत दाखवतो आणि 5,000 हातात मिळतो. ही बळीराजाची अवस्था आहे. त्यामुळे बळीराजा हा नवजुन्या करण्यात मेला आणि खऱ्या अर्थानं जी कर्जमाफी झाली गेल्या वेळेला त्याची जर महाराष्ट्रातली, मी सातारा जिल्ह्यातली तर आहेच तो विषय, पण महाराष्ट्रातला जर बघितलं तर 2 कोटी, 1.5 कोटी, 5 कोटी, 3 कोटी, 7 कोटी, 8 कोटी असं कर्जमाफी ही राजकीय नेत्यांची झाली. हे तुम्ही आम्ही नाकारतोय का? आणि ह्याचा कानोसा घेतल्यानंतर निश्चितपणानं तुम्हाला बळीराजाच्या मुखातून ह्या गोष्टी ऐकायला मिळतील की आम्ही नवं जुनं केलं होतं कर्ज आणि आम्हाला कर्जमाफी मिळाली नाही. जो रेग्युलर कर्ज भरतो त्याला सवलत मिळत नाही, पण जो कर्ज थकवतो त्याला कर्जमाफी मिळते. हे लोकशाहीतलं फार मोठं दुर्दैव आहे. आणि विशेष म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्तीचा असाच एक किस्सा मी सांगतो. सातारा जिल्हा मध्यवर्ती यांचं ह्या वेळेला अमृत महोत्सवी वर्ष होतं. खरं तर शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या नाहीत मे महिन्यात. ह्या म्हणजे माझ्या हयातीत पहिल्यांदा मे महिन्यात पाऊस पडला. गेले 2-2.5 महिने या पावसाचा कालखंड सुरू आहे. त्यामुळे यावर्षी 10% सुद्धा पेरण्या झालेल्या नाहीत. जगायचं कसं हा शेतकऱ्यांना पुढचा प्रश्न आहे. आणि जगायचं कसं हा प्रश्न असताना इथं अमृत महोत्सवी वर्ष मात्र राजकीय नेत्यांना बोलावून डामडावलात करतात. त्या इमारतीवर, इमारत तशी तर अतिशय सुंदर इमारत होती, पण त्याच्या सुशोभीकरणावर तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च, कमीत कमी 8 ते 10 कोटीचा खर्च तुम्ही या अमृत महोत्सवी वर्षात करता. तेच 8-10 कोटी रुपये तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी खर्च केले असते, शेतकऱ्यांना त्यातून तुम्ही खतं दिली असती, अगदी तुम्हाला सांगतो बी बियाणं दिलं असतं तरी शेतकऱ्यांना आभार मानले असते. पण मग या संदर्भात मी एका अधिकाऱ्यांना फोन केला जे कार्यकारी संचालक आहेत राजेंद्र सळकार आहे, किंवा हे असा असा प्रश्न जर शेतकऱ्यांचा विषय आहे तर तुम्ही एवढा मोठा खर्च कशासाठी करता त्या बँकेच्या डागडुजीवर किंवा सुशोभीकरणावर? नाही म्हटल्यावर माझा खरं तर आमचा बँकेचा अमृत महोत्सवी वर्ष आहे, तुम्हालाही माहीत आहे. मी त्यांना वाक्य माझं असं होतं की तुमच्या हातात अमृताचा कलश आहे, पण शेतकऱ्यांच्या हातात मात्र निश्चितपणानं विषाचा कलश आहे. आणि अतिशय म्हणजे त्यावेळेला मोठमोठे मांडव घातले गेले, मांडववाल्याचा खर्च झाला, 20,000 लोकांचा जेवणाचं बजेट होतं ते बजेट निघालं. म्हणजे तो जर खर्च सगळा बघितला तर एका दिवसाचा खर्च 2 ते 2.5 कोटीच्या वरचा होता. म्हणजे हा खर्च तुम्ही डागडुजीचा खर्च, म्हणजे असंही प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती बँकेची असेल किंवा इतर बँकांची सुद्धा परिस्थिती तशीच आहे. शेतकऱ्यांच्याकडं म्हणजे एकमेव व्यवसाय असा आहे शेती की ज्याचं माल शेतकरी बनवतो, पण मात्र त्याचा दर मात्र व्यापारी ठरवतो. म्हणजे व्यापारी मालामाल होतो आणि शेतकरी कंगाल होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफी मिळाली पाहिजे होती, कर्जमाफीबद्दल झाले होते. कारण विधानसभा निवडणुकीत याच कार्यकर्त्यांनी, याच नेत्यांनी व्यासपीठावरून अशी उत्तरं दिली, घोषणा केल्या होत्या की आम्ही कर्जमाफी करू. पुन्हा तेच मंत्री, तेच राज्याचे उपमुख्यमंत्री, तेच कृषी मंत्री म्हणतायत की राज्याच्या आता परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तशी नाही, त्यामुळे कर्जमाफी देता येत नाही. आणि गळ्यात गळे घालून ही मंडळी सगळे एकमेकाच्या फिरतायत, विरोधक त्यांना नको त्या प्रश्नावर वेठीस धरतायत, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मात्र कुणी आवाज उठवत नाही आणि शेतकऱ्यांना कोण वाली नाही. ही त्रिकालाबाधित सत्य आहे. ही आजची परिस्थिती नव्हे, तर शेतकऱ्यांचा फक्त मतासाठी वापर केला जातो. त्या महिनाभरासाठी शेतकरी बळीराजा असतो, तो राजा पुन्हा भिकारीला लागला की काय झाला ह्याच्याकडे कोण बघत नाही. ही वास्तव आहे. शेतकऱ्यांची पोरं कष्ट करून गेली, म्हातारी कष्ट करून गेली, तीच परिस्थिती पुढच्या पिढीवर येणार. मात्र यात कुठलेही बदल होईल असं मला वाटत नाही. परवा एक मी आमच्या ऑफिसच्या दारात बाहेर उभा होतो, एक वयोवृद्ध शेतकरी चालला होता. मला पत्रकार म्हणला, एवढा ऐका आमचं, मी काय सांगतो तेवढं ऐका, की म्हणला बँकेचे कारभारी काजू बदाम खातायत आणि शेतकऱ्यांच्या तोंडात मात्र राळे वाळतायत, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. खरंच ही परिस्थिती अतिशय भयानक आहे. जे निर्णय घेतले जात आहेत ते स्वहिताच्यासाठी घेतले जात आहेत का काय? 4% कर्ज म्हणजे व्याजदरात सवलत, 8% व्याजदरात सवलत, जर सगळं तुम्ही जर गोळाबेरीज केली तर आहे तेवढ्यालाच कर्ज पडतं, त्यात फारसा बदल होतोय असं नाही. त्या माझं म्हणणं असं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यापेक्षा शेतकऱ्यांची तुम्ही जे आज जर तुम्ही खतांचे दर बघितले आणि 10 वर्षापूर्वीचे बघितले तर एवढा खतांचा दर कमी होते. आज खतांचे दर पहिल्या 10 वर्षापेक्षा आता 4 ते 5 पट खतांचे दर वाढलेत. तेच बी बियाण्याची परिस्थिती आहे. खताचे दर वाढले, बी बियाण्याचे दर वाढले, मात्र शेतमालाचे दर मात्र दिवसेंदिवस ढासळत आहेत आणि म्हणूनच शेतकरी आत्महत्या करतोय. आणि आत्महत्या करून देखील अश्रू पुसायला मात्र निश्चितपणानं मंत्री जातील, आमदार जातील आणि तात्पुरती सहानुभूती मिळवून येतील, आम्ही तुमच्या मुलांचा खर्च करू, आम्ही तुमच्या शिक्षणाचा खर्च करू, पण कोणीही पुन्हा बघत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. याला एकच आहे की शेतकऱ्यांनी जागा झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी संघटित झालं पाहिजे. शेती आता जे शेतकरी संघटना आहेत त्यांनी याच्यावर आवाज उठवायला गेलं तर शेतकरी त्यांना साथ देत नाहीत, ही परिस्थिती आहे. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत, पण माझ्या घरात नव्हे तर शेजारच्या घरात आले पाहिजेत. लढण्यासाठी त्यांनी लढायचं आणि आम्हाला फायदा द्यायचा. आज जर खरं सांगतो त्या काळात तर राजू शेट्टींनी किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं, मी जबाबदारीनं बोलतोय, राजू शेट्टींनी त्या काळात जर आवाज उठवला नसता तर निश्चितपणानं आज तुम्हाला 1200, 1300, 1500च्या वर तुम्हाला ऊसाचा दर देखील दिसला नसता. कारण ऊसापासून साखर बनते एवढंच लोकांना माहीत होतं. हा 10 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. पण राजू शेट्टीने शेती म्हणजे ऊसाचं कांड्यापासून कुठलाही गोष्ट वाया जात नाही राजू शेट्टीने दाखवून दिली. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या जनजागृती झाली. त्यावेळच्या नेत्यांनी 150-150, 200-200 गुन्हे अंगावर दाखल करून घेतले, म्हणून कुठंतरी ऊसाला आणि शेतीला दर मिळाला, म्हणजे ऊसाला दर मिळाला. ही परिस्थिती आहे. कारण ज्या पद्धतीनं बदल होतोय त्या पद्धतीनं शेतीमालाला दर मिळत नाही, शेतकऱ्यांच्याकडे गांभीर्यानं कोण बघत नाही. आणि अधिवेशनात खरं तर पाहायला गेलं तर एका आमदाराला एका दिवसाला 2000 रुपये भत्ता आहे. 200-325 आमदारांचा जर हिशोब केला तर रोज कोट सव्वा कोट रुपये नुसते भत्त्यावर जातात. प्रत्यक्षात त्यात कुठले निर्णय होतात हे मात्र तुम्ही आम्ही टीव्हीच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमाच्यातनं बघतोय. ही परिस्थिती आहे. नुसता त्या भत्त्यावर विषय थांबत नाही, तर त्यांच्या इतर खर्चाचं जर बघितलं तर पर डेचा खर्च कमीत कमी कोटभर रुपये असायला आज नाकारता येणार नाही. अधिवेशना काळातला आज 10 दिवसाचा खर्च बघितला तर 10 ते 15 कोटीचा खर्च जर बघितला तुम्ही तर हा तुमच्या आमच्या करातला आहे, तो शेतकऱ्यांच्यावर खर्च करा. अधिवेशनात फक्त लोकहिताचे आणि लोकहिताचेच निर्णय घ्या आणि ते घेतले जातात असं दाखवलं जातं. एक मात्र ह्यांच्या वादावादीत आणि ह्यांच्या एकमेकाच्या उणीदुनी काढण्यातच वेळ जातो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी ही कुठल्याही परिस्थितीत मिळाली पाहिजे. तुम्ही लाडकी बहीण योजना हातात घेतली आणि तेवढंच तुंतुन वाजवत बसता की लाडकी बहिणीच्यामुळं खरं तर आम्हाला आर्थिक बोजा पडतोय, इतर खात्याचा निधी त्या बाजूला वळवला जातोय, त्या खात्याचे मंत्री अशा पद्धतीचा निधी वळवला गेला नाही अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. म्हणजे जनतेला गोलमाल करण्यात ही मंडळी मशगूल आहेत. शेतकरी आणि शेतकऱ्यांचा मात्र जो बाणा आहे तो जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत निश्चितपणाने याला कुठलाच मार्ग मिळणार नाही आणि तो मिळाला तरच खऱ्या अर्थानं राजकीय नेते खरं तर व्यवस्थित काम करतील.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
शासनाकडून गेल्या मार्चपासून बऱ्याचशा विभागांना हा निधीच मिळाला नाही. खरं तर एका ठेकेदारानं सांगलीत आत्महत्या केली. साताऱ्यात सुद्धा आता अशाच पद्धतीची बैठक झाली आणि शासनानं निवडणुकीपासून म्हणजे ज्या राज्यकर्त्याने निवडणुकीच्या काळात घोषणाबाजी केली आणि त्यात कर्जमाफी करतो आणि नुसतीच गाजरं दाखवली, त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून यासाठी कुणीतरी आवाज उठवला पाहिजे. यासाठी जाणीव न्यूजनं जो आवाज उठवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल RD Bhosale यांचे मी आभार.